तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. कराड अडकला, मुंडेही गोत्यात. मंत्री धनंजय मुंडेच्या निकट असल्याची कबुली वाल्मिकने स्वतः दिली. देशमुख हत्या प्रकरण फास्ट ट्रॅकवर चालवणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. उद्यापासून मंत्रिमंडळाचे अधिवेशन, विरोधकांचे लक्ष असणार गृह खाते. नाउमेद महाविकास आघाडीला संधी, तर सत्ता पक्षाची परीक्षा. शिंदेंचा आणखीन एक निर्णय रद्द. आरोग्य विभागाचे 3200 कोटी रुपयांचे काम थांबले. शिंदेंच्या जखमेवर मीठ, तर फडणवीसांचे कौतुक. रोहित पवारांकडून मुख्यमंत्र्यांचे अभिनंदन. कर्नाटकी नाटक सुरूच. महाराष्ट्र राज्याच्या बस चालक व वाहकाच्या तोंडाला कलबुर्गी शहरात काळे फासले. कर्नाटकात महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या बस चालकाच्या तोंडाला काळे फासल्याचा प्रकार काही केल्या कमी होत नाहीये. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांची धाकधूक वाढली, सुनावणी बुधवारपर्यंत लांबणीवर. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा रुद्रावतार. सिडकोचे माजी व्यवस्थापकीय संचालकांना गेट आउट म्हणत कॅबिनमधून हाकलले. वसई विरार आयुक्तपदावर वर्णी लावून घेण्यासाठी लॉबिंग. प्रश्नपत्रिकाच पळवली, पोलिसांनी अर्ध्या तासात पेपरसह दोघांना पकडले. धारूरमधील परीक्षा केंद्रावरील प्रकार. इयत्ता 10वीच्या इंग्रजीच्या पेपरला दोन जणांनी चक्क परीक्षा केंद्रातील कक्षाच्या खिडकीतून प्रश्नपत्रिकाच मिळवीत पलायन केल्याची घटना शनिवारी घडली. त्यानंतर 11:30 वाजता इंग्रजीचा पेपर फुटल्याची बातमी सर्वत्र पसरली. शक्तीपीठसाठी जमिनीचे संपादन सुरू. वर्धा यवतमाळला मोजणी कामास प्रारंभ. सांगली जिल्ह्यातील 19 गावांमध्ये रस्त्याचे मार्किंग काम पूर्ण. घोटाळे करून पैसे कमवणार, त्यातून राजकारण करणार, मनसेचा शिंदे गटावर तिखट वार. वाल्मिकच हत्येचा मास्टरमाइंड, सरपंच हत्या प्रकरण, सोनावणेचे नाव वगळले. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाचा वाल्मिक कराड हाच मास्टरमाइंड असल्याचे सीआयडीने दाखल केलेल्या दोषारोपपत्रात म्हटले आहे. देशमुख हत्येसह इतर गुन्ह्यांचे 1000 पानांचे दोषारोपपत्र सीआयडीने गुरुवारी जाहीर केले. ईव्हीएमऐवजी मतपत्रिकांवर निवडणुकीचा मुद्दा अधिकार क्षेत्राबाहेर, कायदे मंत्रालयाने संसदीय समितीसमोर भूमिका मांडली. महाराष्ट्रात खाजगी शाळा बसांसाठी नवीन कडक सुरक्षा नियम लागू, सीसीटीव्ही आणि पॅनिक बटन आवश्यक असणार. विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला उद्यापासून सुरुवात. मुंडे, कोकाटे व स्वारगेट प्रकरण गाजणार. अपात्र लाडक्या बहिणींचा मुद्दाही चर्चेत. आज सरकारचा चहापानाचा कार्यक्रम. भ्रष्टाचार समोर आणत असतील तर फडणवीसांचे स्वागत, संजय राऊतांकडून पुन्हा मुख्यमंत्र्यांचे कौतुक. अमेरिकेच्या दबावामुळे रशियाकडून होणाऱ्या तेल आयातीमध्ये 25% कपात. भारताला फटका, रुपयाऐवजी डॉलरमध्ये व्यवहार. शुद्धीकरण कंपन्यांनाही रशियन तेल नकोसे. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.